गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिका रूपी अध्यात्म यात्रेचे हे 80वे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 7वा अध्याय ज्ञान विज्ञान योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील 79व्या प्रवचन पुष्पात आपण ह्या 7व्या अध्यायाचा ज्ञान विज्ञान योग ह्या अध्यायाचा सारांश अंतरंग समजून घेऊन ह्या अध्यायात असणाऱ्या विविध विषयांची ओळख करून घेतली. आजच्या 80व्या प्रवचन पुष्पापासून आपण ह्या अध्यायातील विविध विषय विस्तृतपणे समजून घेणार आहोत. आजच्या 80व्या प्रवचन पुष्पात आपण ज्ञान, विज्ञान, अज्ञान, ब्रह्मज्ञान, माया, प्रकृती, ह्या सर्व विषयांची श्रवण करणार आहोत. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या आशीर्वादाने, इच्छेने, कृपेने, आधाराने व त्यांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहे हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या पवित्र युद्धभूमीवर भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा, गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा सुख संवाद, मधुर संवाद, पवित्र संवाद, अमर संवाद सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला खरे ज्ञान म्हणजे काय ह्या ज्ञानाचा उपयोग करून एक मनुष्य अर्जुनासारखा एक परमभक्त त्या भगवंताचा सतचित आनंदाचा अनुभव घेऊन ज्ञानाचे रूपांतर विज्ञानामध्ये कसे करू शकतो व जीवन अंतर्बाह्य आनंदी, समाधानी, स्थिर, शांत, प्रसन्न, विवेकी, विनम्र, प्रेमळ व करुणामयी कशा प्रकारे करून परिपूर्ण यशस्वी जीवन जगू शकतो याचे मार्गदर्शन ह्या पवित्र युद्धभूमीवर करत आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, ज्ञान, ब्रह्मज्ञान आणि आत्मज्ञान हे तिन्ही समानार्थी शब्द आहेत असे समज अर्जुना. ज्ञान म्हणजेच आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान म्हणजे मनुष्याच्या स्वतःच्या जीवनाबद्दलचे ज्ञान म्हणजे ब्रह्मज्ञान. मनुष्याच्या ह्या यंत्रामध्ये शरीर, मन, बुद्धी, हृदय आणि चैतन्य हे पाच आवरण आहेत. ह्या पाच आवरणाचे हे मनुष्य नावाच्या यंत्राबद्दल आणि ह्या यंत्राच्या जीवनाबद्दलचे ज्ञान म्हणजे ब्रह्मज्ञान आणि आत्मज्ञान आहे अर्जुना.
हे आत्मज्ञान जाणून घेण्यासाठी बुद्धीला काही वेळासाठी काम करणे थांबवावे लागते. हृदयातील भावना सद्भावनेत रूपांतरित करावे लागते. ह्या सद्भावनेच्या आधारे चैतन्याच्या सर्वात आतील आवरणापर्यंत जावे लागते. तेव्हाच हे आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान म्हणजेच ज्ञान एका साधकाला प्राप्त होऊ शकते. अर्जुना, या मनुष्य नावाच्या यंत्राचे बाह्य आवरण म्हणजे शरीर, त्याच्या आतील आवरण मन, शरीर मन ह्याच्या आतील आवरण बुद्धी, शरीर मन बुद्धी झाल्यानंतर हृदयाचे आवरण येते आणि ह्या सर्वात आतमध्ये जे आवरण असते अगदी सूक्ष्म आवरण म्हणजे चैतन्याचे आवरण आहे. ह्या पाच स्तराचे, ह्या पाच आवरणाचे संपूर्ण ज्ञान म्हणजे मनुष्याच्या जीवनाचे ज्ञान म्हणजेच आत्मज्ञान आणि ब्रह्मज्ञान आहे. अर्जुना, या मनुष्य नावाच्या यंत्राच्या बाहेर जी भौतिक सृष्टी आहे, जी जड सृष्टी आहे, जी आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो, स्पर्श करू शकतो, त्याचा सुगंध घेऊ शकतो, अशी ही जड सृष्टी, भौतिक सृष्टीचे ज्ञान म्हणजे विज्ञान आहे. अर्जुना, एक सृष्टी मनुष्याच्या शरीराच्या आतमध्ये, मनुष्य नावाच्या यंत्राच्या आतमध्ये पाच आवरणामध्ये असते, त्याचे ज्ञान म्हणजे ब्रह्मज्ञान. आणि ह्या मनुष्य नावाच्या शरीराच्या बाहेर जी सृष्टी आहे त्याचे ज्ञान म्हणजे विज्ञान. ह्या जड सृष्टीचे ज्ञान म्हणजे विज्ञान. आणि अर्जुना, अज्ञान म्हणजे मनुष्य नावाच्या ह्या शरीराच्या बाहेर जी जड सृष्टी आहे, जी प्रकृती आहे, जे हे विश्व आहे, ह्या विश्वालाच फक्त सत्य मानणे म्हणजे मनुष्याचे अज्ञान आहे. अर्जुना, ही जड सृष्टी, हे जड विश्व, मनुष्य जे डोळ्याने पाहू शकतो तो माझा प्रपंच आहे. अर्जुना, ह्या प्रपंचालाच सत्य मानणे हे मनुष्याचे सर्वात मोठे अज्ञान आहे.
प्रपंच हे सर्वतः सत्य नसून मनुष्याच्या जीवनातील हे जे पाच आवरण मी तुला आता सांगितलेले आहेत, शरीर, मन, बुद्धी, हृदय आणि चैतन्य, म्हणजेच मनुष्य नावाचे यंत्र आणि त्याचे जीवन, हे सत्य आहे अर्जुना. दशलक्ष मनुष्यापैकी एखाद्या मनुष्याला हे आत्मज्ञान म्हणजेच ज्ञान, ब्रह्मज्ञान समजून घेण्याची तळमळ लागलेली असते. अशा या तळमळ लागलेल्या मनुष्याला आपण साधक म्हणू. दशलक्ष मनुष्यापैकी एखाद्याला साधक बनायचे असते, ज्याला आत्मज्ञानाची तळमळ लागलेली असते, भूक लागलेली असते. अशा 1000 साधकामधून एखाद्या व्यक्तीला आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान म्हणजेच मनुष्याच्या जीवनाबद्दलचे ज्ञान संपूर्णतः प्राप्त होऊन तो मला संपूर्णपणे जाणून घेतो. मला म्हणजेच सतचित आनंदाला, त्या शुद्ध चैतन्याचा अनुभव घेऊ शकणारा त्या 1000 साधकापैकी एक साधक असतो. पण इतर 999 साधक जे प्रयत्न करतात ते सुद्धा तितकेच महत्वाचे आणि ती सर्वोच्च गोष्ट, सर्वोच्च वस्तू आहे अर्जुना. प्रत्येक साधक त्याच्या क्षमतेनुसार माझ्याशी एकरूप होण्याचा, मला समजून घेण्याचा प्रयत्न करतो, पण प्रत्येक साधकाचे प्रयत्न तेवढेच महत्वाचे असतात. आणि तो साधक जो माझ्याशी येऊन एकरूप होतो, मला समजून घेतो, मला जाणून घेतो, माझा अनुभव प्रत्येक क्षणात करू शकतो, तो साधक म्हणजेच आत्मज्ञानी, ब्रह्मज्ञानी, ज्ञानी शिष्य माझा ज्ञानी भक्त आहे. आणि इतर साधक देखील ज्ञानी भक्तच आहेत अर्जुना. कारण मनुष्याच्या हृदयामध्ये ही तळमळ जागृत होणे, माझ्या ज्ञानाबद्दलची तळमळ जागृत होणे, हीच मनुष्याच्या जीवनाची सर्वात महत्वाची आणि सर्वोच्च गोष्ट आहे अर्जुना. अर्जुना, ह्या डोळ्याद्वारे जी सृष्टी मनुष्याला दिसते ती जड सृष्टी म्हणजेच प्रकृती ही माझी सावली आहे अर्जुना.
मी ह्या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये सूक्ष्म स्तरावर जीवन जगतो, पण माझी जी सावली आहे ती ही जड सृष्टी, हे विश्व जे मनुष्य डोळ्याने पाहू शकतो, यालाच आपण माया असे म्हणतो. माया म्हणजे आपण ज्याचा अनुभव डोळ्यांनी घेऊ शकतो, ज्ञानेंद्रियांनी ज्याचा अनुभव घेऊ शकतो, ती वस्तू, ती प्रत्येक वस्तू, त्या प्रत्येक वस्तूचा समूह म्हणजेच ही सृष्टी, हे विश्व म्हणजेच माया. ह्याला आपण प्रकृती ह्या नावाने देखील समजून घेतो किंवा हाक मारतो. माया, प्रकृती, सृष्टी आणि विश्व हे सर्व समानार्थी शब्द आहेत. आणि ही माझी सावली आहे अर्जुना. ही माया प्रकृती 8 घटकांनी बनलेली आहे. पंचमहाभूते, मन, बुद्धी आणि अहंकार. पंचमहाभूते काय आहेत हे मी तुला याआधी समजून सांगितले. माती, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश हे पंचमहाभूते. त्यात जेव्हा मन, बुद्धी आणि अहंकार मिश्रित होते तेव्हा हे 8 घटक मिळून ही माया निर्माण होते. ही प्रकृती, ही सृष्टी, ही जड सृष्टी जी आपण डोळ्याने पाहू शकतो, हे विश्व ह्या 8 घटकांनी बनलेले आहे अर्जुना. ह्या प्रकृतीचे 2 प्रकार आहेत, अपरा प्रकृती आणि परा प्रकृती असे हे 2 प्रकारात ही प्रकृती विभागली गेलेली आहे. अपरा प्रकृती म्हणजे निकृष्ट दर्जाची जड सृष्टी, जे आपण ज्ञानेंद्रियांनी अनुभव घेऊ शकतो, ती अपरा प्रकृती. पण त्याच्या वरच्या स्तरावरील उत्कृष्ट दर्जाची, उत्कृष्ट स्तरावरील प्रकृती म्हणजे परा प्रकृती, जी सूक्ष्म स्तरावर अनुभवावी लागते. हे जीव, चेतन, भावना, बुद्धिमत्ता ह्या सर्वांचे मिश्रण करून जी अदृश्य प्रकृती असते ती पराप्रकृती, ही उत्कृष्ट दर्जाची प्रकृती आहे. असे हे 2 प्रकारचे प्रकृती, अपरा आणि परा प्रकृती आहे. जेव्हा अपरा आणि परा प्रकृती यांचे ऐक्य पावते म्हणजे जीव आणि शिवाचे जिथे ऐक्य पावते त्या परिस्थितीला, त्या अवस्थेला साम्य अवस्था असे म्हणतात. या मनुष्याच्या शरीरामध्ये जीव, बुद्धी, चैतन्य आणि हे जे जड शरीर दिसत आहे ही परा आणि अपरा प्रकृतीचे मिश्रण आहे. म्हणजे जीव आणि शिवाचे ऐक्य ह्या मनुष्याच्या शरीरात ज्याप्रमाणे होते त्याचप्रमाणे ह्या सृष्टीतील प्रत्येक जीवामध्ये जीव आणि शिव, जड आणि सूक्ष्म अशा ह्या दोन प्रकृतीने ही प्रत्येक सजीव वस्तू बनलेली असते. अर्जुना, प्रत्येक सजीवांचे हे जे सृष्टी बनलेली आहे त्यामध्ये चार प्रकारचे जीव असतात. पहिला प्रकार जारज, दुसरा अंडज, तिसरा स्वेदज आणि चौथा उद्भिज. असे हे चार प्रकारचे जीव ह्या सृष्टीमध्ये, या प्रकृतीमध्ये वावरत असतात. जे जीव, जे सजीव गर्भाशयातून थेट जन्म घेतात त्यांना जारज जीव असे म्हणतात. हा झाला पहिला प्रकारचा जीव. दुसरा प्रकारचा जीव अंडज. जे जीव अंड्यातून जन्म घेतात, जे सजीव अंड्यातून बाहेर पडतात त्या जीवाचा प्रकार दुसरा प्रकार म्हणजे अंडज. तिसरा स्वेदज. किडा, मुंगी असे सूक्ष्म जीव यांना स्वेदज असे म्हणतात. आणि चौथा उद्भिज म्हणजे वृक्ष, झाडे, झुडूप, हा चौथा प्रकार उद्भिज. असे हे चार प्रकार आहेत, जारज, अंडज, स्वेदज आणि उद्भिज. सामान्य प्राणी मनुष्यासारखा गाय, म्हैस, घोडा हे जारज प्रकारामध्ये येतात. अंडजमध्ये साप आणि इतर पक्षी हे अंडज प्रकारामध्ये येतात. स्वेदजमध्ये किडा, मुंगी आणि सूक्ष्म जीव आणि वृक्ष हे चौथ्या प्रकारामध्ये उद्भिज प्रकारामध्ये येतात. अशी ही संपूर्ण सृष्टी ह्या चार प्रकारच्या जीवामध्ये व्यापलेली आहे अर्जुना. आणि ह्या सृष्टीमध्ये 84 लक्ष विविध प्रकारच्या योनी आहेत.
अशी ही संपूर्ण माया म्हणजेच प्रकृती, सृष्टी, विश्व म्हणजेच माझी सावली ह्या चार जीवांच्या प्रकारामध्ये व्यापलेली आहे अर्जुना. हे ज्ञान जो मनुष्य समजून घेतो त्या मनुष्याला आपण ज्ञानी, आत्मज्ञानी मनुष्य म्हणू शकतो. जो स्वतःच्या जीवनाबद्दलचे ज्ञान समजून घेतो, जो या सृष्टीचे ज्ञान समजून घेतो आणि हे ज्याला माहित असते की त्याचे शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेले आहे, मन, बुद्धी, अहंकार ह्या शरीरामध्ये मिश्रित झालेले आहे आणि जेव्हा हे जीवन संपते, मनुष्याचा मृत्यू होतो, तेव्हा परत हे शरीर पंचमहाभूतामध्येच विलीन होणार आहे. हे ज्याला समजते, हे जो प्रत्येक क्षणी स्मरणात ठेवतो, त्याची जाणीव ठेवतो, त्याबद्दल संवेदनशील असतो, तो ज्ञानी मनुष्य आहे अर्जुना. आणि तू देखील माझा एक ज्ञानी भक्त आहेस, ज्ञानी शिष्य आहेस, त्यामुळे तू देखील हे स्मरणात ठेव आणि तुझे कर्म, युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे कर. या युद्ध कर्मातून जे कर्मफळ येईल ते माझ्या चरणी अर्पण कर आणि कर्तेपणातूनही बाहेर पडून मुक्त, अंतर्बाह्य, आनंदी, स्थिर, समाधानी, शांत, प्रसन्न, विवेकी, विनम्र, प्रेमळ आणि करुणामयी जीवन जग अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहेत की ज्याप्रमाणे ही सृष्टी 8 घटकांनी बनलेली आहे, त्याचप्रमाणे मनुष्य नावाचे हे यंत्र 8 घटकांनी बनलेले आहे. पंचमहाभूते, मन, बुद्धी आणि अहंकार ह्यात जेव्हा चैतन्य मिश्रित होते तेव्हा हे मनुष्य नावाचे यंत्र कार्यरत असते. जोपर्यंत ते चैतन्य आहे तोपर्यंत हे मनुष्य नावाचे यंत्र कार्यरत राहील आणि त्यानंतर एक ना एक दिवस हे मनुष्य नावाचे यंत्र चैतन्य दुसऱ्या शरीरात गेल्यानंतर हे शरीर पडणार आहे. हे भान ठेवून, हे स्मरण ठेवून जो मनुष्य जीवन जगतो तो प्रत्येक क्षणी आनंदाचा, शांततेचा आणि समाधानाचा अनुभव घेऊ शकतो. हाच संदेश भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला देत आहेत.
आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 7वा अध्याय ज्ञान विज्ञान योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील उद्याच्या 81व्या प्रवचन पुष्पात आपण ह्या विश्वाचा विस्तार कुणी केला, या विश्वाचे मूळ कारण कोण आहे याचे अध्ययन रूपी श्रवण उद्याच्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.